अडबणी टाइम्स न्यूज आपण बाजार समिती तुळशीरामजी सामाले जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव बेले माजी सभापती माजी पंचायत समिती सभापती यांचे या ठिकाणी स्वागत करा अशी मी विनंती करतो बापूराव ढगे डॉक्टर ढग आता या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांनी समोर यावा मी नावं वाचत आहे थोड साहेब तुम्ही भाषणात सांगा यानंतर यानंतर आदरणीय जी वरपुडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं भारतीय <प्षार>। जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविंद्रजी चव्हाण साहेब महाराष्ट्र राज्याचे मुसलमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी भामकुळे साहेब चेअरमन आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते मंडळी आज फार मोठ्या संख्येने आपण सगळेजण आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत आपल्याला कल्पना असेल की रवींद्र चव्हाणसाहेबांच्या बाबतीमध्ये जे अध्यक्ष आहेत त्यामध्ये सांगत असताना मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये आमदार होतो आणि त्यावेळेस जे मंत्री होते बांधकाम खात्याचे फार मोठी मदत मला त्या काळातसुद्धा त्यांनी केलेली आहे कसल्या प्रकारचा विचार न करता त्यांनी या संदर्भात केलेले आणि आता ह्या काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रकारचं त्यांचा जे निर्णय आहे तो धडाकेबाज निर्णय घेण्याचा त्यांचा स्वभाव आहे पक्ष निष्ठी निष्ठेनं काम करतात आणि कोणत्या प्रकारचा राजकीय वारस घरामध्ये नसतानासुद्धा ते राजाचे मंत्री झाले आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले त्याबद्दल ते त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करायचं मला निश्चित स्वरूपामध्ये आवडेल आणि सर्वांच्याच कार्यक्रमामध्ये सुद्धा असेल आपल्याला कल्पना असेल की या प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर रक्तदानाच्या संदर्भामध्ये त्यांचं जे रेकॉर्ड आहे कालपर्वाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला एशियन बँक ऑफ रेकॉर्डसुद्धा आपण ह्या ठिकाणी केलेलं आहे म्हणून दुसरे जे नेते आहेत आपले माननीय आमदार बा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब राजाचे मुसलमंत्री आहेत आणि भाजप प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते आमचे बंधू त्यावेळेस भाजपमध्ये होते त्यांचे प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येकाची संबंध ठेवून एक खूप आपुलकीचं नातं जोडण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रभर केलं आज त्याच धडाक्यानं त्याच काम करता रवींद्र चव्हाणसाहेबसुद्धा करतात त्यानंतर भाजपचे प्रदेश आले झाल्यानंतर त्यांनी सर्व जिल्ह्यामध्ये तर संपर्क ठेवलाच ठेवला पण त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि फार मोठं यश भाजपनं त्या ठिकाणी प्राप्त केल्यानं आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि महसूल मंत्री म्हणून त्या ठिकाणी झाले महसूल मंत्री झाल्यानंतरसुद्धा त्यांचे जे कामाची झेप आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे जनहिताचा निर्णय घेण्याचा त्यांचा जो धडाका चालू आहे आज गेले दोन हजार एकवीसपर्यंतचा गुंठेवारीचा जो काही कायदा होता दोन हजार एकवीसच्या आत जे काही होते त्यावेळेस त्याचं गुंठेवारीचा कायदा काम होत होतं पण हा निर्णय त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारीचा जो प्रश्न सुटत नव्हता त्यांनी गुंटेवारीची सुद्धा रजिस्ट्री करण्याचं काम हे धडाकेबाज निर्णय त्यांनी त्या ते काळात त्यांच्या काळामध्ये आता घेतलेला <ipl�> आहे त्याचबरोबर जे सर्वसामान्याला वाळूचं धोरण असेल सर्वसामान्याला रीती मिळत नसतील त्या धोरणामध्ये सुद्धा काम केलं सातभाराच्या संदर्भात केलं केलं शेतरस्ते असतील पाधन रस्ते असतील सगळ्यात मत औद्योगिक कारणाच्या येण्याचं कामसुद्धा फार मोठ्या क्रमात त्यांच्या काळामध्ये काय झालं आमचे बंधू सांगत होते ते मला त्यावेळेस माहीत त्याचा परिचय नव्हता परंतु त्यांचा स्वभाव असा म्हणत होते की ते सरळ आहेत सोपे साधे आहेत <laughs> हां हां <laughs> ती जाणीवसुद्धा मला आज त्याप्रमाणे या ठिकाणी आपली झालेली आहे म्हणून त्यांच्या दोघाचे सहकार्य माने मुख्यमंत्री सभाचं सहकार्य ह्या आपल्याला ह्या सगळ्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी निश्चित या ठिकाणी उपयोग होईल मी आपल्याला एक करतो की सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चौदा असेल ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व केलं त्यांच्या कार्यकाळामध्ये भाजपमध्ये सरकार असताना भाजपचं सरकार त्यांनी त्या सर्वप्रथम आणलं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये आता केनेकर साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्राच्या कशी धरून असेल व्यापार सुन असेल महाराष्ट्रात उद्योग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं काम असेल बाहेर देशातून येणारे जे उद्योग आहेत हे जास्तीत जास्त आणण्याचं काम या ठिकाणी केलं असेल असे कमी वयात असलेले मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम त्यांनी मान पटकावलेला आहे महाराष्ट्रातील आमचं जसं आतापर्यंत धोरण राहिलं होतं सर्व जाती धर्माला घेऊन चालायचं तसंच धोरणसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व जाती धर्माला घेऊन चालण्याचं चा काम त्यांच्या नेतृत्वाखाली का या ठिकाणी झालं आहे मला नेतृत्वाला आमच्या कार्यकर्त्याला आमच्या पुढच्या पिढीला काम करण्याची संधी मिळावी ही आजच्या अपेक्षा त्यांच्या आपल्या सगळ्याकडून आपण करतो भाजपच्या संघटने एक काम करण्याची मला आवड असेल आणि आपण जर संधी दिली तर निश्चित स्वरूपात मी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची सुद्धा मला आवड आहे आज आपण विचार करतो आता महाराष्ट्राच्या जे मंत्री आहेत अतुल सावेसाहेब त्यांच्याकडे सहकार खातं होतं आधी यापूर्वीचं आणि मी आम्ही काँग्रेसमध्ये होतो पण त्यांनीसुद्धा असं कसं नकारात्मक भूमिका त्यांनी कधी घेतली नव्हती आम्हाला कधी सहकारीचीच भूमिका त्या मिळाली आज आमची बँक ही गेल्या चार वर्षापासून ऑडिट वर्ग अमध्ये आहे डिपॉझिटसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर राहिले आणि काल परवा नाबार्डचा पुरस्कार आमच्या बँकेला चांगलं वर्किंग म्हणून आपल्याला या ठिकाणी भेटला <laughs> आणि मग त्यावेळेसुद्धा त्यांचं काय राहिलं आज आपल्याला माहीत असेल की आपल्या पालकमंत्री मेघनाजी बोर्डीकर हे नवीन नेतृत्व आहे उभारते नेतृत्व आहे आणि जिल्ह्याला चांगलं ताकद देण्याचं चा नेतृत्व त्यांच्या त्यांची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि म्हणून सुद्धा सहकार्याची अपेक्षा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहणार रा आहे आणि त्यांचं सहकार्य जर लाभलं तर निश्चित स्वरूपामध्ये भारतीय जनता पक्ष आपला वाढल्याशिवाय राहणार नाही रा म्हणून आज आपल्याला सर्व विनंती या निमित्तानं करतो की आमचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही आपल्या पक्षामध्ये भाजप पक्षामध्ये आपण सगळेजण साखर झालो कार्यकर्त्याला ताकद मिळेल हा दृष्टिकोनसुद्धा आपण पुढे ठेवून सर्वसामान्य सरपंच असतील चेअरमन असतील जे पदाधिकारी असतील त्यांना ताकद देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती आम्ही करत होतो आणि माझे दोन शब्द संपूर्ण साहेब यानंतर विनंती करतो की त्यांनी संबोधित आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत परभणी येथील परभणीचे